तेज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. प्रेक्षको, आपला आजचा विषय आहे गद्दारीचं बीज कोणी रोवलं. होय, कारण आज अडीच वर्षापासून, दोन ते अडीच वर्षापासून आपण या महाराष्ट्रात वारंवार ऐकत आलो आहे की गद्दारी, गद्दारी, गद्दारी आणि पन्नास खोके, शंभर खोके याच गोष्टी आपल्याला वारंवार ऐकायला येत आहेत. मात्र या विषयावरती बोलावंसं आपल्याला असं वाटतं आहे, कारण कारण आपण जर पाहायला गेला तर गद्दारी ही आज दोन अडीच वर्षापूर्वीच झाले का, तर त्याचं उत्तर सापडत नाही. कारण या ठिकाणी जर पाहायला गेला तर ज्या वेळेस स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचं मुख्यमंत्रीपद गेलं होतं आणि त्यावेळेस देखील या महाराष्ट्रामध्ये गद्दारी झाली होती असं म्हटलं जातं आहे. त्याच पद्धतीने सोनिया गांधी ह्या इटलीवरून आपल्या देशामध्ये आल्या आणि त्यांनी या ठिकाणी आप देशाच्या राजकारणामध्ये पंतप्रधान पदाच्या उमेदवार होणार हे माहिती पडल्यानंतर शरद पवार साहेबांनी देखील आपला पक्ष वेगळा केला होता असं म्हटलं जातं आहे. त्यामुळे या ठिकाणी त्यावेळेस गद्दारी झाली नाही का, हा देखील प्रश्न निर्माण होतो आहे. त्याच पद्धतीने जर आपण पाहायला गेला तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे चाळीस आमदार आणि चाळीस दहा अपक्ष आमदार यांनी या महाराष्ट्राचं सरकार उलटवून दुसरं सरकार स्थापन केलं आणि आपल्याच पक्षातील शिवसेनेच्या जवळपास पन्नास छप्पन्न आमदारांपैकी चाळीस आमदार घेऊन ते बाजूला झाले. याला गद्दारी म्हणता येईल का? कारण जर म्हणायचे असेल तर नक्कीच म्हणा, कारण ह्या तुमचा प्रत्येकाचा प्रश्न आहे की जर का ती गद्दारी म्हणावी लागेल तर आज अडीच वर्ष या सरकारमध्ये या मुख्यमंत्र्यांनी खूप चांगली कामं केल्याचे देखील आहेत. त्याच्यात आम्ही त्यांना ना असं म्हणू शकत नाही की त्यांच्याकडून चुका झाल्या नाहीत. आता नवीनच आपण जर पाहतोय या देश राज्याचं जे गृह खातं आहे, या गृह खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला, त्याचप्रमाणावरती लहान बालिकेंवरती देखील अत्याचार होत आहेत. आपण जर पाहायला गेलात तर या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस उचललेलं पाऊल याच्यावरती बोट ठेवून पन्नास खोके, शंभर खोके असं त्यांना उपमा दिली जाते. होय, ह्या गोष्टी आपण ऐकून ऐकून आपले कान जवळपास आपल्या कानावरती ह्या वारंवार गोष्टी येत आहेत. मात्र जर पाहायला गेलात तर शिवसेनेत गद्दारी झाली हे आपण जर गृहीत धरत असू तर याच ब पक्षातून बाहेर पडलेले आणि स्वतःचा पक्ष जे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे सख्खे पुतणे आणि आत्ताचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे सख्खे चुलत भाऊ, सख्खे मावस भाऊ राजसाहेब ठाकरे यांनी आपला पक्ष स्थापन केला आणि ते वेगळे झाले. त्यावेळेस जर पाहायला गेला तर राज ठाकरेंबरोबर अनेक आमदार जायला तयार होते, मात्र राज ठाकरेंनी तसं काही केलं नाही, कारण स्वर्गीय बाळासाहेबांना कुठेही आपला वाटू नये ह्या हेतूने त्यांनी आपल्याबरोबर जवळपास त्या काळात पंचवीस सव्वीस का सत्तावीस आमदार येणार होते असं म्हटलं जात होतं. मात्र राजसाहेबांनी कोणत्याही आमदाराला न घेता केवळ एकच आमदार बाळा नांदगावकर हे त्यांच्याबरोबर राहिले आणि पूर्वीपासून ते त्यांच्याबरोबर होते, ते आज दाखत त्यांच्याबरोबरच आहेत. मात्र जर पाहायला गेला तर त्यावेळेस राजसाहेबांनी आपला पक्ष स्थापन केल्यानंतर त्यांना तेरा आमदार त्यांचे निवडून आले. मध्यंतरी काळात ते आमदार सोडून गेले, सगळ्या गोष्टी झाल्या. मात्र ज्या वेळेस मा मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये शि मनसेचे केवळ सात नगरसेवक निवडून आले होते आणि या ठिकाणी सत्ता मात्र बी जे पी आणि शिवसेनेची होती. दोघांची तोळामोलाचे नगरसेवक या ठिकाणी आले होते. मात्र या अशा कंडिशनला बी जे पीचे नगरसेवक जास्त होते आणि अशा वेळेस शिवसेनेमार्फत या ठिकाणी मनसेच्या पा सातपैकी सहा नगरसेवकांना घेण्यात आलं आणि त्यावेळेस असे आरोप करण्यात आले की पाच पाच कोटी या नगरसेवकांना दिले. मग त्यावेळेस आपण खरं जर बीज रोवलं गेलं तर त्याच वेळी बीज रोवलं गेलं की या ठिकाणी पैसे देऊन नगरसेवक फोडण्याची सुरुवात झाली असंच म्हणावं लागेल. आणि त्याचंच प्रायश्चित्त आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. देश राज्याच्या राजकारणात तुम्ही जरी आरोप जरी होत असतील आपण त्याच्यापर्यंत जाऊ शकत नाही. घेतले दिले नाही दिले ह्या गोष्टीशी आपल्याला काही माहिती नाही, त्यामुळे आपण काय बोलणार नाही. आपण त्याचे प्रूफ आजपर्यंत कुणीही समोर आणले नाहीत. जे आरोप करतायत त्यांनी देखील प्रूफ आणले नाहीत, त्यामुळे या गोष्टीला आपण बोलू शकत नाही की शंभर खो खोके घेतले. मात्र त्यावेळेस देखील राजसाहेबांचे नगरसेवक सहा नगरसेवक फोडताना तुम्हाला स्वतःच्या भावाचे नगरसेवक आपल्या पक्षात घेऊन सत्ता स्थापन केला तेव्हा गद्दारी झाली नव्हती का? हा प्रश्न देखील तेवढाच उपस्थित होतो. कारण जर का आणि संघटना ही कोणत्याही एका व्यक्तीची नसते असं आजपर्यंत तरी वाटतंय. कारण शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे हे जरी म्हटलं गेलं तरी या संघटनेमध्ये जवळपास सोळा ते सतरा का अठरा सदस्य आहेत आणि या कोर कमिटीच्या वरती ही संघटना चालत असते. बाळासाहेबांनी ज्यावेळेस ही संघटना स्थापन केली तेव्हापासून ही संघटना बाळासाहेबांनी खूप काही केलं. त्यांच्या कार्याला सलाम तर आहेच, कारण त्यांनी आज हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन ते गेले आणि अख्ख्या देशाचे नव्हे तर संपूर्ण जगभरात त्यांचं नाव झालं. आज देशाचं नेतृत्व त्यांनी केलं हिंदुत्वासाठी. त्यामुळे बाळासाहेब हे घराघरात पूजले जातात, प्रत्येकाच्या घराघरामध्ये त्यांचे फोटो आहेत. मात्र आता जर पाहायला गेलात तर उबाठा सेनेकडून बोललं जातं की बा बाप चोरला, आमचं नाव चोरलं, बाप चोरला. बाप कुठलाही चोरला गेला जात नाही, कारण ते नेते आहेत आणि ते प्रत्येकाच्या शिवसेनेच्या हृदयात बसलेले आहेत. त्यामुळे शिवसेने तुम्ही तुम्हाला जर सोडून गेलेल्यांनी जर का बाळासाहेबांचा फोटो जर लावत असतील तर त्यांना तुम्ही बोलू शकत नाही, कारण बाप चोरला म्हणून बाप दुसऱ्या आपल्या स्वतःचे बाप ना बाप लावा असा मुख्यमंत्र्यांवरती वारंवार आरोप केला जातो. ठीक आहे, या गोष्टी तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही बोलू शकता. मात्र स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे एका कोणाचे तुमचे जरी वडील असले तरी प्रत्येक शिवसैनिकाच्या आणि प्रत्येक हिंदूंच्या मनामध्ये रुतलेले आहेत. तुम्ही पाहायला गेलात तर बाळासाहेबांचे फोटो हे प्रत्येकाच्या घराघरामध्ये बसलेले आहेत. त्यामुळे बाप चोरला म्हणण्यापेक्षा तुमच्या वडिलांनी जे कार्य केले आज त्यांना पूर्ण देश ओळखतोय, याचं त्यांनी देश पुजतोय त्यांना, हे देखील तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे बाप चोरला ह्या गोष्टी ज्या आपण बोलल्या जातात ह्या कुठंतरी खटकण्यासारख्या वाटतात. कारण ज्या नेत्याने संपूर्ण आपलं आयुष्य हिंदुत्वासाठी वेचलं त्याच नेत्याला जर का तुम्ही आपण आपल्या एका क- कुटुंबासाठी, एका पक्षासाठी जर वापरणार असलात तर हे दुर्दैव म्हटलं जाईल. कारण बाळासाहेबांनी हे प्रत्येकांना या ठिकाणी हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन प्रत्येकाच्या मनावरती राज्य केलं आहे. आपण वारंवार बोलत असता, ठीक आहे, हा तुमचा प्रश्न आहे. मात्र जर आपण पाहायला गेला तर गद्दारीचं बीज हे मुंबई महानगरपालिकेपासून देखील रोवलं गेलं. स्वतःच्या कुटुंबामध्ये आपण जर पाहायला गेला तर स्वतःचे कुटुंबातील चुलसख्खे चुलत भाऊ राज ठाकरे यांचे नगरसेवक आपल्या पक्षामध्ये घेतला, त्यावेळेस आपल्यावरती पाच कोटींचा पाच कोटी दिल्याचा जो आरोप करण्यात आला, हा देखील आरोप कुठंतरी त्याच पद्धतीचा आहे ज्या पद्धतीने आपण मुख्यमंत्री आणि या आमदारांवरती करताय. त्यामुळं हे गद्दारीचं बीज या ठिकाणीच रोवलं गेलं. आता जर पाहायला गेलात तर या ठिकाणी आता आपण या गोष्टी होत नसताना आपण अनेक मार्गाने यांना ब बदनाम करण्याचं करताय मुख्यमंत्र्यांना, कारण मुख्यमंत्र्यांनी आज काम चांगलं केलेलंच दिसतंय. याच्यामध्ये आम्ही क्लिअरन्स देऊ शकत नाही की संपूर्ण कामं त्यांची चांगली झालीत. काही गोष्टी आज जर पाहायला गेलात तर राज्यामध्ये गुन्हेगारी, महिलांवरती अत्याचार हे देखील वाढलेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना ह्या गोष्टीचं कुठेही क्लिअरन्स देता येत नाही, कारण राज्यामध्ये वाढलेल्या ह्या अत्याचाराच्या गोष्टी या स सपसेल हे सरकार कुठंतरी अपयशी ठरतं आहे, यात काही वाद नाही. मात्र गद्दारीपुरता जर बोलायला गेला तर गद्दारीचं बीज हे कुठंतरी मुंबई महानगरपालिकेचे सहा नगरसेवक फोडल्यानंतरच सुरू झालं होतं आणि तेच पुढं चालत आलं. आणि या कुठंतरी आपण जे आरोप करताय त्याप्रमाणे यांना जर पन्नास कोटी शंभर कोटी मिळाले असतील आणि जर का ह्यांनी हे केलं असेल तर त्यांची देखील चूक वाटत नाही, कारण आपण जे पेरतो तेच उगवतं.